आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये रसिक श्रोते हो, आपणा सर्वांचं स्वागत आणि अपर्णा कल्लोळचा नमस्कार.
अरे नमो शारदे तुला गणपती, हो नमो शारदे तुला गणपती, पार्वतीच्या नंदना. हो नमो शारदे तुला गणपती, पार्वतीच्या नंदना. या हो या हो गजानना. हो नमो शारदे तुला गणपती, पार्वतीच्या नंदना. नमो शारदे तुला गणपती, पार्वतीच्या नंद. झांज तुनतुने सुरू जागले, झांज तुनतुने सुरू जागले, सुरू सुरू त्याचे नभास भिडले. हे झांज तुनतुने सुरू जागले, झांज तुनतुने सुरू जागले, सुरसुरू त्याचे नभास भिडले. ही तुझी चरेई, तुझी चरेई किमया सारी, तुझी चरेई किमया सारी, दया घना.
श्रोतेहो, मुलाखतीच्या सुरुवातीलाच आपण गण ऐकला. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण शाहीर देवानंद माळी यांना आमंत्रित केलं आहे. आज त्यांच्याकडून आपण त्यांच्या शाहिरी कलेचा किंवा लोककला त्यांनी जोपासलेली आहे त्या कलेचा आजपर्यंतचा प्रवास जाणून घेणार आहोत. याशिवाय या कलेमधल्या छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सर, आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद. राम राम.
राम राम. मला सुरुवातीला असं जाणून घ्यायला आवडेल की ही जी शाहिरीची कला आहे किंवा ही लोककला जी आहे, या कलेकडे आपण कसे वळलात? या कलेचा घराण्यातून काही वारसा मिळालेला आहे का? का तुम्ही पहिलेच आहात घराण्यामध्ये ही कला जोपासणारे?
हां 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 नाही, तसं काही वारसा वगैरे नाही आहे. अगदी मी लहान वयापासून, किंबहुना मी शाळेला चौथीमध्ये असेल आणि त्यावेळेला माझं साधारणतः एक वय 8 वर्षाचं वय असेल आणि त्या 8 वर्षाच्या वयापासून माझी शाहिरी कला आणि मला त्याची आवड निर्माण झाली. याचं कारण आहे की त्यावेळेला बालभारतीच्या पुस्तकात सातवीच्या एक छोटा पोवाडा होता की लहरी हैदरांचा पोवाडा, नरवीर तानाजी मालुसरेंचा. आणि तो पोवाडा मी पहिल्यांदा एवढ्या लहान वयात मला असणारा शिकवणारे महाजन सर, त्यांनी तो पोवाडा माझ्याकडून बसवून घेतला आणि मग मी पहिला पोवाडा आमच्या गॅदरिंगला मी गायला.
बरं.
आणि मग तो पोवाडा गायल्यानंतर मग ते त्या काळात एक वारं होतं, साधारणतः 80-82चं साल असेल. शिवशाहीर बाबासाहेब देशमुख, माझे गुरुजी शाहीर सम्राट बापूसाहेब विभूते, क्रांतीशाहीर रद दीक्षित, लोकशाहीर रमजान बागणीकर अशी मंडळी आपल्या सांगली जिल्ह्यातली नामांकित मंडळी, ख्यातनाम मंडळी. आणि मला त्या काळापासून आवड आणि प्रेरणा मिळाली आणि मलाही असंच वाटलं की आपण भविष्यात शाहीर होऊ का, किंबहुना शाहिरी करून आणि देशसेवा, त्याबद्दल राष्ट्रसेवाही करायला मिळेल, कारण शाहिरी एक व्रत आहे.
बरोबर आहे.
आणि त्या एवढ्या लहान वयापासून मला ती आवड निर्माण झाली. माझ्या पूर्वी मला वारसा वगैरे काही नव्हता घरामध्ये आणि माझ्यापासूनच ही शाहिरी कला सुरू झालेली आहे, त्याची सुरुवात आहे अगदी लहान वयापासून.
तुम्ही पाठ्यपुस्तकातला पोवाडा गायलात, पण मग ह्याचा शास्त्रोक्त शिक्षण कुणाकडून घेतलं आणि ते कधीपासून सुरू केलं तुम्ही?
अगदी बरोबर आहे, मुद्दा छान विचारला. गुरुविना कोण दाखविल वाट, गुरुगम्य न अनुभवी, दह्यामध्ये रवी काय चवतीला लोण्याची.
खरं आहे.
आणि दह्यामध्ये जेव्हा आपण रवी ठेवतो ती लाकडाची असते, तिला काही कळत नाही ते ताक आहे का दही आहे का दूध आहे.
हो. हो. हां, हां.
आपण लाकडाचे नाही आहेत, आपण हाडामासाचे आहोत.
बरोबर.
आणि खऱ्या अर्थानं कोणत्याही कलेला त्याला आपण म्हणतो गुरु पाहिजे. हां, जसं आध्यात्मिकामध्ये सद्गुरू पाहिजे तसं कलेमध्ये गुरु पाहिजे.
खरं आहे.
आणि म्हणून मी गुरु करावा, गुरु करून घ्यायचा. गुरुकुल पद्धत त्या काळात होती. आजी आहे की नाही? आई आजी आहे, पण मुलं साधना कमी झाली, साधनं वाढल्यामुळं साधना कमी मी असं म्हणणार नाही <laughs> तर मी मला गुरु करून घ्यायचा आहे या आवडीनं मी जवळ असणारं बुधगाव गाव आपल्या जिल्ह्यामधलं आणि तिथले ख्यातनाम शाहीर माझे गुरुजी शाहीर सम्राट, शाहीर तिलक, शाहीर विशारद बापूसाहेब विभूते यांच्याकडून मी, ज्याला आपण म्हणतो गंडाबंधन करतात,
आहे आजही. हां, हां, हां.
गुरुकुल पद्धत, त्या पद्धतीने मी तो विधी केला. आणि दिवस होता गुढीपाडव्याचा दिवस.
वा वा.
हां.
हां.
आणि मग मी 1982 सालापासून ते सतत 28 वर्ष
हं.
गुरुच्या सेवेमध्ये होतो. मागं झांज वाजवणे, तुंतुन वाजवणे, कुठे कोरस करणे आधी शिकलं पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
ह्या उदात्त हेतूनं मी ती शाहिरी कला त्यांच्याकडून अवगत करून घेतली आणि मला तो कृपा आशीर्वादही लाभला आज.
हं. हं, हं. हं, हं, हं. म्हणजे सुरुवातीला तुम्ही त्यांना साथ संगत केलीत आणि त्यांची ती कला,
हो हो, आपल्याला आत्मसात व्हावी.
त्यांच्या कलेचं तुम्ही अवलोकन करत गेलात आणि मग आत्मसात केलीत ती.
हो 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 हो, अगदी बरोबर.
मग पहिला जेव्हा पोवाडा तुम्ही स्वतंत्रपणे गायलात शाळेतला सोडून, तेव्हाचा अनुभव कसा होता?
हो. मी ज्यावेळेला पहिल्यांदा मी ग्रुप केला, त्याला आपण म्हणतो ना संच, पथक, ते केलं.
हं. संच. हां, पथक.
त्या काळात माझ्या लहान वयामध्ये, आताचं नाव मोठं आहे नाट्यलेखनामधले, तर राजेंद्र पोळ.
हं. हं, हं. बरं. हां.
आमची पार्टीच होती, बालशाहीर देवानंद माळीसह राजेंद्र पोळ सांगलीकर.
बरं, बरं. अच्छा.
हं.
<chuckles>
मग तेही माझ्या कलापात्र संचामध्ये होते त्या काळात. नंतर आमचा ट्रॅक बदलला दोघांचा, ते नाट्यशास्त्राकडे गेले, नाटक या विभागाकडं, आणि मी लोककलेकडे, शाहिरीकडे वळलो.
हं. आणि तुम्ही लोककलेकडे. बरं.
आणि मग मी पहिला कार्यक्रम केला त्या काळात, अगदी वयाच्या 16-17 वर्षा वय असताना.
हं. बरं.
हं.
हां.
आणि मला त्यावेळेला पहिली बिदागी मिळाली याच सांगलीच्या खण भागात.
वाह, वाह!
ते तर ज्ञानेश्वरी पारायण होतं, 51 रुपयाचं बिदागी मला.
हां, हां. बरं.
तिथून माझी सुरुवात शाहिरीची.
हां. अच्छा. आठवणीत राहण्यासारखी.
हां, आता अर्थात त्या काळातले 51 रुपये.
बरं. बरं.
<laughs>
मग संचामध्ये कोण-कोण राहिलं मग तुमच्या?
तसं संचामध्ये म्हणणं तसं तर मी, माझा छोटा भाऊ, लहान भाऊ, काय अशी छोटी पार्टी होती माझी, आणि राजेंद्र पोळ आणि मी, आणि एक वादक, आणि ढोलकी तर माझा भाऊच वाजवायचा, रवींद्र माळे.
हं. हं, हं. हं, हं, हं. बरं. हां.
हार्मोनियम वादक घेतलं की आमचा कार्यक्रम सुरू व्हायचा. त्या काळात छोटी पार्टी होती.
बरं, बरं. बरं, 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 बरं. मग असे कित्येक कार्यक्रम तुम्ही केले असतील?
खूप कार्यक्रम केले.
हां.
आत्तापर्यंत जर हिशोब केला कार्यक्रमाचा अंदाज एक म्हणलं तर किमान एक 5000च्या वर आहेत कार्यक्रम माझे.
हां. हां, हां. हं, हं, हं. मग या शाहिरी कलेचा इतिहास आम्हाला थोडक्यात तुम्ही सांगाल का सर?
हां, खरं तर शाहीर आणि परंपरा, शिवकालातला पहिला शाहीर ज्ञानदास, त्याने अफजल खानाच्या वधाचा पहिला पोवाडा गायला राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या समोर.
हं. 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 बरं.
आणि मग त्या शाहिरांचा सत्कार, मान सन्मान केला.
हं.
बसायला काटेवाडी घोडा आणि हातामध्ये सोन्याचा तोडा शेरभर, असं इतिहासात नमूद आहे.
हं. थोडा. होय, होय.
आणि त्या कालापासून शाहिरी परंपरा आहे.
सुरू झाली.
त्याच्याही कालापासून भगवान श्रीकृष्ण हे शाहीरच आहेत.
हं. बरं.
कारण शाहीर हा समाजाला चेतवतो, पालवतो, किंवा स्फूर्ती देतो, प्रेरणा देतो.
हं.
आणि म्हणून शिवकालापासून आलेली चालत आलेली परंपरा शाहिरी परंपरा.
हं.
आणि मग तिथून मग पेशवेकालीन शाहिरी, पारतंत्र्य, देशाचं स्वातंत्र्य, पुन्हा मग आपला भारत देश स्वतंत्र झाला, पुन्हा मग एक चळवळ निर्माण झाली, त्याला आपण म्हणू संयुक्त महाराष्ट्राची चळवळ.
पेशवेकालीन शाहिरी. हं. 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 चळवळ.
त्याच्यामध्ये सुद्धा शाहिरांचं मोठं योगदान आहे.
बरोबर आहे.
अशी परंपरा सुरू आहे.
अनेक स्वातंत्र्य सेनानींवरती सुद्धा पोवाडे गायलेले आहेत, लिहिलेले आहेत आणि या पोवाड्यांमधूनच स्वातंत्र्याची प्रेरणा त्या काळच्या समाजाला मोठ्या प्रमाणात दिली गेली.
पोवाडे गायलेले आहेत, लिहिलेले आहेत काही शायरांनी. हो, ज्योत पेटलेली आहे.
ज्योत पेटली आणि
ज्यावेळी शाहीर डफावर थाप मारतो, शाहिरा गाणं गा छान, मेल्या मुडद्याला या वावसान.
हां. मग काय, वीर रसाची ही अख्खी खाणच आहे शाहिरी म्हणजे.
हो,
आणि जो कोणी ऐकेल तो त्या वीर रसानं प्रेरित होतो आणि स्फुरण येतच, त्याच्यामध्ये काहीच दुमत नाही आहे.
त्याला स्फुरण आलं पाहिजे. आलं पाहिजे. हो हो
तर या शाहिरीचा इतिहास मोठा आहे, पण या शाहिरी लोककलेमध्ये अनेक प्रकार आहेत.
हो हो आहेत ना.
हं.
आता शाहिरीमध्ये कसं आहे, राष्ट्रीय शाहिरी आहे, हां, समाज प्रबोधनाची शाहिरी आहे, विद्रोही शाहिरी आहे, शाहिरी जलसा आहे, भेदिक शाहिरी आहे.
हं. बरं.
त्यात पुन्हा दोन प्रकार आहेत, कलगी, तुरा, ब्रह्ममाया, असे शाहिरीचे विविध प्रकार आहेत.
बरोबर. बरोबर. हं. फटका.
फटका आहे.
हां, हां, हां.
आणि
फटक्यामधून समाज प्रबोधनाचं कार्य मोठ्या प्रमाणात केलं गेलं.
हां हां, लोकरंजनातून समाज प्रबोधन करायचा आहे शाहिराला. मग एखादा शाहीर फटका गायचा की कसा असावा कसा नसावा आजचा विद्यार्थी किंवा युवक, त्यावर रचना केलेल्या आहेत.
हं, हं, हं. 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 हं, हं, हं. हं, हं. हं. गुरूंव्यतिरिक्त तुमच्या कलेवर कुणाचा मोठ्या प्रमाणात प्रभाव आहे?
मी बापूसाहेबांना गुरुस्थानी मानून मी माझी कला सुरू केली, माझं शिक्षण.
हं. हं. हं.
आणि त्याचबरोबर आमची जी शाहिरी आहे, माझी जी शाहिरी आहे आणि सुरुवात आहे ती क्रांतीशाहीर ग the Dikshit आणि क्रांतीशाहीर र the Dikshit Chinchanikar, म्हणजे आपण ज्याला म्हणू दीक्षित घराण्याची शाहिरी परंपरा.
हं. हं, हं. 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 बरं. परंपरा.
हा, जसं गायकीला घराणा आहे बघा, शास्त्रीय आग्रा घराणा, ग्वाल्हेर घराणा वेगवेगळा, तसं आमच्या शाहिरीला पण एक घराणं आहे.
हं, हं, हं. शास्त्रीय गायकीमध्ये घराणे आहे. बरोबर. हां. बरं, बरं.
ती माझी जी शाहिरी आहे ती परंपरा आहे ती क्रांतीशाहीर ग the Dikshit घराण्याची शाहिरी.
हं, हं. हं. अच्छा.
मग तिथपासून र the Dikshit, माझे गुरुजी बापूसाहेब विभूते आणि मग इतर शिष्य परिवार निर्माण झाला.
हां. हं.
त्या परिवारातला मी एक सदस्य आहे छोटासा.
बरं, बरं, बरं. मग त्यांची प्रेरणा घेऊनच तुम्ही तुमची कला पुढे चालू ठेवलेली आहे.
मी सुरुवात केली. हो.
तर शाहिरी पोवाडा सादर करताना एखादा अविस्मरणीय प्रसंग तुम्हाला आठवतो का? की जो खूप मोठ्या प्रमाणावर तुमच्यावरती प्रभाव टाकून गेला आणि तो विसरता शक्य नाही आयुष्यामध्ये?
हां, मी ज्या वेळेला तसा माझा पूर्वीचा धंदा होता, आम्ही माळी ना,
हं. हं. फुलमाळी.
फुलमाळी, मी पोवाडे बी गायचो, पण व्यवसायाकडे जास्त लक्ष दिलं नाही, गाण्याकडे दिलं.
हं, हं. हं, हं.
त्यामुळं मला बी असं वाटायचं की आपल्याला प्रसिद्धी मिळेल का, आपल्या लोक ऐकतील का वगैरे वगैरे.
हं. हं, हं. कारण आजकाल लोककला लोप पावत चालली असं म्हणतात.
हां, कारण काय आत्ताच्या अलीकडच्या युगामध्ये जे आले तंत्रज्ञान, त्यामध्ये DJ युग आहे, त्याच्यामध्ये आपली शाहिरी म्हणजे कसं आहे, वादळामध्ये दिवा लावल्यावाणी आहे.
हं. म्हणायचं. हं. हं.
हां, आणि मग मी 2011 साली जीवर गेलो, मराठी पाऊल पडते पुढे.
हं. या कार्यक्रमामध्ये.
हां, मी ऑडिशन द्यायला गेलो होतो कोल्हापूरला आणि ते तिथेच मी सिलेक्ट झालो.
हं. हं, हं, हं. हां.
आणि मग माझं रेकॉर्डिंग सुरू झालं मुंबईला, कर्जतला, ND स्टुडिओमध्ये.
हां. हां. हां.
आणि मी पहिला भाग केला
हं.
आणि मी पहिला पोवाडा गायला, महाराष्ट्रभूमी बहुगुणी शोभते खनी किती नरमणी, असा माझा तो रचना होती
हं. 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 ही रचना कोणाची?
साबळ्यांची, त्यांची मंडळी हिंदुमत साबळे यांची.
बरं. हां. हां, हां.
आणि मी तो पोवाडा गायला आणि खूप तो झाला, प्रसिद्ध झाला.
हं. हं.
आणि तिथून माझी ओळख निर्माण झाली महाराष्ट्रामध्ये, कारण जीवर गेल्यामुळं घराघरात पोचलो मी एका रात्रीत.
हं, हं. बरोबर आहे. हं, हं.
आणि मग मला वाटलं की खऱ्या अर्थानं आपण जे म्हणतो की याचसाठी केला होता अट्टास आणि शेवटचा दिवस गोड व्हावा, अशा माऊलींच्या वाक्याप्रमाणे.
हं, हं. हं, हं. हं.
आणि खऱ्या अर्थानं शाहिरी माझी तिला रूप आलं.
बरं.
हां,
म्हणजे एवढे दिवस घेतलेली मेहनत फळाला आली.
मेहनत हो.
घराघरामध्ये तुम्ही जाऊन पोहोचलात.
हां, आणि म्हणून मला ह्या मुद्द्यावर ताई मला बोलायचं आहे आता. मुद्दा छान आहे हा तुमचा, की आत्ताच्या विद्यार्थ्यांना मला सांगावंसं वाटतं, मग तो लोककलावंत असो किंवा युवा शाहीर असो किंवा बालशाहीर असो, थोडीशी साधना पाहिजे कलेमध्ये.
नक्की. हां. हं. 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 बरं. हं.
प्रसिद्धी हा भाग नंतर आहे, पण तुम्ही एकदा सिद्ध झाला की तुम्हाला प्रसिद्धी नक्कीच मिळते.
बरं. हं. नक्कीच.
म्हणून त्या कलेमध्ये पहिला सिद्धता आपली वाढली पाहिजे, आपण त्या कलेमध्ये सिद्ध झालं पाहिजे, मग आपल्याला प्रसिद्धी आहे नक्कीच.
बरोबर आहे. बरं, बरं. मग ही साधना कशा प्रकारची असावी असं तुम्हाला वाटतं? त्यासाठी काय प्रयत्न करत राहायला पाहिजेत?
मी तुम्हाला माझा एक मुद्दा सांगतो, किस्सा सांगतो, तुम्हाला आवडेल तो.
हं. हं.
मी ज्यावेळेला लहान वयामध्ये मी गुरुकुल पद्धतीने शिक्षण घेतलं बापूसाहेबांच्याकडं, तर अजून इथं मोहनराव यादव म्हणून शाहीर आहेत सांगलीमध्ये आणि इनामदार वारले आमचे सहकलाकार.
हं. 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 हं.
तर आम्ही प्रत्येक रविवारी शनिवारी इथं कृष्णामाईच्या घाटावर जातो संध्याकाळी 7ला.
हं. हं.
त्याला म्हणायची बैठक, जुनं अक्षर आहे बैठक, चला जाऊ बैठकीला.
बरं. हं. बरोबर आहे की.
आणि त्या तिथं अंधार अंधार, एक दिवा मिनमिनता लाईट्स.
संगीताची बैठक. हां. बरं. हां.
त्यावेळेला नगर परिषद होती, आता महापालिका झाली.
हो. महापालिका झाली.
आणि मग त्या अंधारात बसून आम्ही शाहीर मंडळी बैठक करायचो, त्याला सातत्य होतं.
बरं. हां. त्या बैठकीमध्ये काय काय?
त्याचे पोवाडे म्हणायचे, पोवाडे गायचे, तिथं बसून पाठांतर करायचं कृष्णामाईच्या काठाला बसून.
हं. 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 बरं.
हां, आणि रात्री एकदा आम्ही 7:30-8ला गेलो की आम्हाला यायला 2 वाजायचे.
बापरे!
हां, नशाच ती, नादच.
बरोबर. तंद्री लागायची.
हां, काय, आणि तो नादच, असं वाटायचं शनिवार कधी येतोय, रविवार कधी येतोय.
हां, हां. बरोबर. हां. हां.
आणि म्हणून साधना खूप महत्त्वाची आहे कलेत. मग ती कला कोणती असो, लोककला असो किंवा शास्त्रीय, साधना पाहिजे आणि त्याला गुरु मग मी नेहमी म्हणतो माझ्या कार्यक्रमात, जिसका गुरु बलवान तो चेहला पेहलवान.
हं. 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 मार्गदर्शन पाहिजे. क्या बात आहे. खरी खरी गोष्ट आहे.
<laughs> पाहिजे,
गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय खरं तर कला आत्मसात होत नाही असं म्हणतात.
होत नाही. हो,
कलेतले बारकावे, त्यातल्या खुबी, हां, या गुरूंच्या माध्यमातूनच वंश परंपरागत परंपरेनं आपल्यापर्यंत आलेले आहे.
हां, कळल्या पाहिजेत. आणि मला गुरु चांगले लाभले. मला जे गुरुजी लाभले ते शाहीर सम्राट बापूसाहेब विभूते, की ज्यांनी पहिला पोवाडा जपानची राजधानी टोकियोला जाऊन म्हटला त्या काळात 84ला.
हो. बर. हां, हां. वा वा. हां, हां, हां. त्यांच्याकडून अशा कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला मिळाल्या ज्या तुम्ही पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवू शकाल?
हां, त्यांच्याकडून शाहीर शिकायला मिळाली.
हं.
त्यांची मोठी एक होती ख्यासियत डफवादनाची, हां, की ज्याने ते करंडोल वाद्यामध्ये बोल डफामध्ये बसले होते.
हं. बर. हं. हं. हं, हं, हं.
शाहिराचं मेन वाद्य आहे, त्याच्या हातामध्ये असतं, तो डफ आहे.
हं.
आणि ती ख्यासियत बापूसाहेबांची, आमच्या गुरूंची खूप होती डफवादनाची.
हं.
पुन्हा दिमडी वादन त्यांची शैली होती एक वेगळी, वेगळा कलाप्रकार होता दिमडी पोवाड्यामध्ये.
बर. बर. हां.
आणि मग गायकीचा थाट, त्यामधला आहिरभाव, त्यामधलं सादरीकरण, गद्य आणि पद्य ह्याच्या दोन मिलाप असतो, सांगड कशी घालायची, असं खूप काही मला शिकायला मिळालं त्या काळात.
हं. सांगड घालायची. हं, हं. हं.
आणि ती मी माझ्यापर्यंत अवगत केलं आणि पुढे मी देत गेलो. मी माझ्यापुरतं ठेवलं नाही ते काय.
बर. हां.
मग मी पुन्हा मग माझ्या घरामध्ये माझी मंडळी, बायको, माझा मुलगा, माझे दोन भाऊ, माझ्या दोन भावजा, माझी नातवंड, आता म्हणजे घरापुरतं झालं.
हं.
जणू म्हणू की आता कुटुंब रंगलं शाहिरीत, पण नुसतं कुटुंब रंगून चालणार नाही.
वा वा. बरोबर आहे.
हा जगन्नाथाचा रथ, शाहीरचा रथ पुढं गेला पाहिजे.
नक्कीच.
आणि म्हणून मग काय मुलं तयार झाली महाराष्ट्रामध्ये, युवा शाहीर, बालशाहीर.
हं, हं.
आज जवळजवळ 50, 60, 65 पोरं आहेत मला, ती टॉप लेवल आहेत युवक आणि चांगले शिकलेले आहेत.
बर. बर, बर. बर. त्यांना तुम्ही प्रशिक्षण देता?
आणि हे सगळे विनामूल्य आहे.
बर.
आज तागायत या वयापर्यंत पण कलाकारांना वय सांगू नये.
हां. हां. नक्कीच.
हां, आणि या विनामूल्य सेवा आहे, कोणी यावं आणि माझ्याकडे जे आहे ते मी देत. काय
आता प्रत्येक कलेची कार्यशाळा घेण्याची पद्धत फार रूढ झालेली आहे. त्या माध्यमातून अनेक कलावंत घडवले जातात.
आहे आहे
आपली कला अनेक लोकांपर्यंत पोहोचवली जाते. त्या कलेचा ओघ पुढेपर्यंत जातो या निमित्तानं.
हो.
तर अशा प्रकारचे काही प्रयत्न तुमच्याकडून होतात का?
नाही, आता कसं आहे, आपलं जे हे सांस्कृतिक कार्य विभाग आहे ते शिबिर घेतं. दिवस किती तुटपुंजे दिवस असतात, 10 दिवसाचं.
हं. तेवढ्या दिवसात ते ही कला.
10 दिवसामध्ये शाहीर होऊ शकत नाही तयार, किंवा गायक तयार होऊ शकत नाही.
बरोबर आहे. हां.
ते आपलं नाम मात्र सुरुवात आहे, केवळ युवकाला, बालशाहिराला एक ओळख म्हणून प्रेरणा.
अगदी खरं आहे. हं. त्यानिमित्तानं त्यांना प्रेरणा मिळून त्यांनी पुन्हा ही कला व्यवस्थितपणे आत्मसात करावी, पूर्णपणे आत्मसात करावी.
हां, हो ना, हां. आणि म्हणून 10 दिवसामध्ये शाहीर तयार होत नाही, त्याला काही वर्षे घालावं लागतात.
बरं. हं, हं, हं.
तर त्यातलं थोडं कळतं.
पण त्यानिमित्तानं ही कला काय आहे जाणीव तरी ओळख होते आणि हां, आणि त्याची आवड निर्माण झाली तर नक्कीच एखादा कलाकार.
हो, ओळख होते, त्याला आपण म्हणा प्राथमिक ओळख. आता हे झालं शासनाचं. पण माझ्या घरामध्ये 365 दिवस शिबिर चालू आहे. कोणी यायचं, कधी यायचं, बसायचं, शिकायचं. त्या आमच्या घरात छोटी लायब्ररी पण आहे पोवाड्याची. सगळे महाराष्ट्रामध्ये नामवंत जे शाहीर आहेत माझ्या गुरूंच्यापासून ते क्रांतिशाहीर रद दीक्षित, पांडुरंग वनमाळी, निवृत्ती पवार, कुंतीनाथ करके, राजाराम जगताप, पिराजीराव सरनाईक यांचं थोडं थोडं लिखाण मी ठेवलेलं आहे. कवनं, पोवाडे.
शाहिरीमध्ये सुद्धा प्रकार आहेत, मग त्या प्रकारांमधले दिग्गज शाहीर कोण कोण आहेत, काय सांगता येईल तुम्हाला?
हो, आता आता त्या मी माझ्या काळात जे ऐकले ते शिवशाहीर शिवललकार बाबासाहेब देशमुख, शाहीर सम्राट बापूसाहेब विभूते, पुन्हा शाहीर तिलक पिराजीराव सरनाईक, त्यांचा एक ढंग वेगळाच आहे, दरबारी शाहीर.
तुम्ही जो हा शाहिरीचा प्रकार निवडलात तर त्या प्रकाराकडे तुमचा ओघ का गेला, त्याच्या मागे काही कारण?
तसा मी मूळ शाहिराचं, आमचं जे घराणं आहे शाहिरीचं ते क्रांतिशाहीर गद दीक्षित, म्हणजे दीक्षित घराण्याची शाहिरी याला परंपरा म्हणतात. पण मला जे भावलं, मला जे आवडलं ते सुद्धा मी आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. उदाहरण द्यायचं झालं, शिवशाहीर बाबासाहेब देशमुख, त्यांचा काळ वेगळाच होता, त्यांचं पद्य आणि गद्यामधनं बोलणं वेगळं होतं, तो सगळं चित्र उभं राहायचं समोर बोलायला लागलं काय
तो जो प्रसंग आहे तो समोर उभा करायचा.
म्हणजे मला म्हणायचा मुद्दा काय की शाहीर हा नट आहे, शाहीर गायक आहे, शाहीर कवी आहे, एक पात्री वादक आहे. हां, आणि मग मला ज्यांचं ज्यांचं आवडलं, ज्या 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 शाहिरांचं, ज्या ज्या गुरुवर्यांचं आवडलं ते मी आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. मग शिवशाहीर बाबासाहेब देशमुख, शाहीर तिलक पिराजीराव सरनाईक यांची गायकी ते मी आत्मसात करण्याचा प्रयत्न केला.
शाहिरीमध्ये डफ आणि कडा यांचं खूप महत्त्व आहे.
हो, डफाला खूप महत्त्व आहे.
आणि तुमचे तर गुरु आहेत ते डफ वाजवण्यात एकदम
शाहीर सम्राट बापूसाहेब विभूते.
हां, मग डफ वाजवण्याचं वेगळं प्रशिक्षण त्यांनी तुम्हाला दिलं?
हो, सगळं ज्ञान दिलं मला त्यांनी. आणि कसं आहे, गुरु हा देत जातो, पण शिष्य पण त्या ताकदीचा पाहिजे.
बरोबर, किती बरोबर.
हां, कारण कसं मला मुद्दा काय म्हणायचा आहे, शाळेमध्ये 50 पोरं असतात पण एकाचाच नंबर पहिला येतो.
बरोबर आहे.
हां, आणि म्हणून जे आत्मसात करायचं आहे त्याची साधना केली पाहिजे.
बरोबर.
पुन्हा सांगतो. हां,
शाहिरी गायला तर तडफदार आवाजाची फार गरज असते, तसंच तिथला कलाविष्कार पण तडफदारच पाहिजे. तर त्यासाठी खास प्रयत्न काय करावे लागतात आणि काय केले पाहिजेत? नवीन पिढीसाठी सुद्धा हे मार्गदर्शनपर तुमच्याकडून मला ऐकायला आवडेल.
आता शाहीर म्हणलं की त्याचा एक ठरलेला आहे रुबाब, त्याचा पोशाख, त्याचा आवेश, त्याचं दिसणं, त्याचं बघणं, त्याचं वागणं, त्याचं चालणं, त्याचा आवाज, खडा आवाज असतो.
खडा आवाज.
हां, काळी 4, काळी 5, काळी 1चा षडज गाठायचा, मग गायचं.
हो हो हो,
हां, आणि म्हणून शाहिरीला आणि शाहिराला पथ्य आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, संतांनी सांगितलेलं आहे.
हं, हं.
आणि शाहिरी म्हणजे एक व्रत आहे. हां, आणि कमर्शियलपणा नंतर आला, छंद करता करता ते कमर्शियल बनलंच, आपोआप झालं ते, तो भाग वेगळा आहे.
हं. हं, हं.
पण शाहिराला पथ्य खूप आहे.
काय काय पथ्य आहेत?
पथ्य म्हणजे तुम्ही जर एखाद्याला सांगितला, एखादा फटका मांडला की तंबाखू वाईट आहे, खायची नाही, मग शाहीर पहिल्यांदा व्यसनमुक्त असला पाहिजे.
हां. नक्की, नक्की, नक्की.
हां, आहे ना.
बरोबर आहे. आहे.
मग म्हणून त्याचं चालणं, बोलणं, वागणं
प्रबोधनात्मक शाहिरी सादर करताना त्यातले जे संदेश आहेत ते स्वतः अंमलात आणणं फार गरजेचं असं तुम्हाला वाटतं आणि तेव्हाच आपण इतरांना ते ज्ञान देऊ शकतो किंवा हो, इतरांना हो, त्यांचं प्रबोधन करू शकतो.
जिम्मेदारी आहे, आणले पाहिजे. हो हो, हां, कारण आपण समाजाला प्रबोधन करणार आहे, आपण सांगणार आहे. हो, मला आहे का ताई असं म्हणायचं आहे की शाहीर आणि कलाकार तर आपण होच, प्रयत्नानं तुम्ही होऊ शकाल, पण त्याच्याही आधी चांगलं माणूस बनणं गरजेचं आहे.
आता हां, हां. हं. नक्की.
हां
चांगला माणूस बनणं गरजेचं आहे. देशभक्त पाहिजे, राष्ट्रभक्त पाहिजे, शिवभक्त पाहिजे आणि ती आतून येणारी तळमळ खरं तर त्या आपल्या कलेमधनं, त्या सादरीकरणातनं समोरच्यापर्यंत पोहोचली पाहिजे.
हां, पाहिजे. हां,
ती आतून आली पाहिजे.
हो, नाही नाही नाही,
नुसतं वरवर ही कला सादर करून काही उपयोग येत नाही. तर यासाठी इतिहासाचाही थोडा अभ्यास पाहिजे असं मला वाटतं. इतिहासामध्ये तुम्हाला कितपत आवड आहे इतिहासाची आणि लहानपणापासून तुम्ही इतिहासाचा काही अभ्यास करता?
खरं आहे, खरं आहे. आहे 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 आहे. शाहिराचा मूळ जो अभ्यासाचा भाग आहे तो म्हणजे इतिहासच आहे. इतिहास वाचला पाहिजे, हां, इतिहास आत्मसात केला पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे, त्याचं मनन केलं पाहिजे.
हं.
कारण तुम्हाला पोवाडे लिहायचे आहेत ना, तुम्हाला सणावळ्या माहीत पाहिजेत, तुम्हाला कळलं पाहिजे.
बरोबर. हो.
हां, हा सगळा अभ्यास आजच्या नव्या पिढीनं करावा, केला पाहिजे.
नक्कीच. मग तुम्ही काही पोवाडे रचलेले आहेत का?
हां, मी काही पोवाडे लिहिले, काही प्रबोधनाची गाणी लिहिली.
बरं.
हां,
उदाहरणार्थ काय सांगता येतील आम्हाला?
आता मी गाणी तसं खूप लिहिली आहेत, एक एक गाऊन दाखवतो.
प्रबोधनात्मक. हां. हं.
कलियुगाचा सुटला वारा, माणूस किला नाही थारा, खोट्याचं खरं घोळ सारा, विचार करा विचार करा. अर्थात ते चाल जरा हे आहे, पण त्याच्यामध्ये प्रबोधन आहे.
हं. हं.
नव्या जमान्याची ही नवी नवलाई, सख्खे भाऊ भांडत्यात पैशाच्या पायी, समजना नात कळना गोत, याचा सुटला या तोल सारा, पुन्हा विचार करा.
बरं.
अशी काही गाणी लिहिली, फटके लिहिले, काही प्रबोधनाची गाणी लिहिली.
हं, हं, हं. हं, हं.
नव्या युगाच्या नवतरुणानु संदेश द्या निधराना, हरित क्रांती चला करूया, झाडे लावा झाडे जगवा, अशी गाणी लिहिली.
वाह, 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 वाह! सध्या पर्यावरण रक्षण हा खूप कळीचा मुद्दा झालेला आहे आणि त्याचं महत्त्व खरं तर प्रत्येकाला पटलं पाहिजे.
हो, आणि मी हे गाणं आता का म्हणलं तर मी गेली 16-17 वर्ष झालं मी आळंदी पंढरपूर जी आषाढीची वारी आहे त्याची आम्ही सलग मी 16 वर्षे मी वारी केली.
हं. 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 बर.
पर्यावरणाची वारी निघाली पंढरीच्या दारी.
हं. अरे वा वा वा.
महाराष्ट्र कला मंचाचे जे अध्यक्ष आहेत खांडगे आणि आपलं महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं माझा रथ त्यामध्ये असायचा.
हं. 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 बर.
प्रबोधनाचा रथ. मग पाणी अडवा, पाणी जिरवा, झाडे लावा, झाडे जगवा वगैरे वगैरे.
हं. प्रदूषण कमी करा वगैरे हे सगळे संदेश त्यामधून दिले जायचे.
हां, सगळं. हो, सगळे.
आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये आपण शाहीर देवानंद माळी यांची मुलाखत ऐकत आहोत. आज या मुलाखतीचा पहिला भाग आपण ऐकला. या मुलाखतीचा दुसरा भाग जरूर ऐका येत्या शुक्रवारी सकाळी 9:30 आणि रात्री 10 वाजता. तोपर्यंत मला अपर्णा कल्लोळला आणि या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या तेजा दुर्वे यांना आता निरोप द्या. नमस्कार.